नमस्कार, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. PMचा 19वा हप्ता जाहीर, पंतप्रधान मोदींच्या हस्ते वितरित. पहा संपूर्ण बातमी ग्राफिकच्या माध्यमातून. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2000 रुपये वितरित केले जातात. याआधी 18व्या हप्त्यापोटी शेतकऱ्यांना नोव्हेंबरमध्ये 2000 रुपये वितरित केले होते. मात्र आता शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याची आशा लागली आहे. यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता 19व्या हप्त्याची तारीख जाहीर केली असून ती तारीख काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. पण त्याआधी काही महत्त्वाचे अपडेट केंद्र सरकारने दिले आहेत ते पाहूया. कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM किसानचा आता लाभ घेता येणार आहे. eKYC शिवाय 19वा हप्ता जमा केला जाणार नाही, अशी माहिती आता केंद्र सरकारने दिलेली आहे. ज्या व्यक्तीने चुकीची व दिशाभूल करून आतापर्यंत PM किसानचे पैसे उचलले आहेत त्यांना पैसे परत भरण्याचे आदेश या ठिकाणी आलेले आहेत. तर चला आता 19वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होतोय ते पाहूया. पंतप्रधान मोदींच्या हस्ते 26 जानेवारीला 19व्या हप्त्याची घोषणा होऊन 27 जानेवारी 2025 म्हणजेच सोमवारी 19वा हप्ता जमा केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. धन्यवाद.